एक बाई होती, ती खूप महापतिव्रता होती. पण पहिलं काय व्हायचं की पहिलं काय होतं तिच्या घरी ना, आता टेलरच्या घरी म्हणा, कुठला बिझनेस करणारा माणूस असू द्या म्हणून असू द्या, टेलर असेल त्याच्या घरी 10 खेटर सुटतात, टेलरीन असेल तिच्या घरी 10 खेटर सुटतात. बाई माझं असं शिवा, बाई माझं तसं शिवा. तसं शिके तुम्हाला माहिती आहे ना, शिके वरी अडकावायची, त्याच्यावर दुरडी ठेवायची ते शिक्यावर. आणि ती शिका भाकरीसाठी, दोन जनावरांच्या तोंडाला मुंगशे बांधण्यासाठी बघा, मुंगशे राहायचे जनावरांच्या तोंडाला, ती इणायची तिच्या नवऱ्यानं. मग असं इंता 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 ती खूप मनानं मोकळी होती, तिच्या मनात काहीही संशय नव्हता. मग नवऱ्यानं रोज इणायचे, दावे इणायचे, दोरखंड इणायचे, बाजा इणायच्या, झालं शिके इणायचे, मुंगशे इणायच्या नवऱ्यानं. मग आता रोज तिच्या घरी माणसं असणार ना, रोज जोडे सुटायचे दारामध्ये तिच्या. लोकांनी काय नाव ठेवलं तिचं, तिचं नाव लय घाण ठेवलं बायाने, कारण का त्यांच्या पोटामध्ये पाप ना सारखं. हिला 4 5 6 लेकरं, लेकरा बाळामध्ये हिला काय सुधारायचं नाही, झिंझी एकीकडं तर चिंझी एकीकडं तर कामाला जायचं तसंच, तर कन्या पाणी शिजवायचं, आपलं खायचं, देवाला तेवढा निवद दाखवायचा. असं करता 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 एका दिवशी काय झालं, आली आषाढीची वारी. आषाढीची वारी आली तर काय म्हणली नवऱ्याला, का हो तर का, आणि फलाण्या बाई बिस्तानी वहिनी ताई बाई आका, पहिलं कुण्याही जास्ती असू जा, माझी ननंद, माझी जाऊ, माझी अक्का, माझी सासूबाई, कुण्याही जाती असं असंही कुण्याकाला बोलत होते. तिथं म्हणत नव्हते की खाल्ल्या जातीच्या हिला कसं आवडीनं बोलावं असं वाटत नव्हतं पहिलं लोकांना. आणि ह्यांना पण वाटत नव्हतं की ही आपण कामधंदा करतो आपण हिला कमी समजावं, असं कधी वाटत नव्हतं. मग ह्या सगळ्या एकूणकीला बोलायला लागल्या, बाया आता पंढरपूरची वारी आली, आपल्याला वारीला जायचंय, आता एकादस आली, आषाढी एकादस, जाऊ आपण ह्या वारी निघू. त्यांना म्हणते का हो, आणि मी बी येते तुमच्या संग. मग आता ह्यांच्या पोटाने पाप, देव आता कुणाला भेटतंय शेवटला बघा तुम्ही. आता ह्यांच्या पोटामध्ये पाप. म्हणल्या ओ बाई तिला कशाला घ्यायचंय संग, म्हणल्या ती काय चांगली आहे होय, तिच्या दारात रोज जोडे सुटत येतं म्हणल्या, आणि तिला कशाला घ्यायचं आपल्या संग, नाही ते आपल्या अंगाला बट्टाला ह्या गदळ वागणाऱ्या. आ फक्त मग तिला बाई हिला कशाला घ्यायचं संग, हिला नग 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 हिला नाही घ्यायचं संग. मग एक जण काय म्हणते, अगं तुम्हाला का काकाला घ्यायचंय का तिला, चला आपल्या लांब आहे जायचं, 15 दिवस आहे तर जायचे. मग नवऱ्याला एका दिवशी काय म्हणते, का हो का, आणि बाया पंढरपूरला चालल्यात, मला बी जायचंय त्यांच्या संग. नवरा म्हणतो तुझ्या मायला कशाला जायचंय ग पंढरपूरला आणि पिंढरपूरला, कशाच पंढरपूर आलंय, आपल्या घरात खायला अन्न नाही, दाना नाही, आणि कुठे जायचंय म्हणला. अहो मला लय काय ना 10 पैसे द्या. तेव्हा 10 पैसे माहिती आहेत ना तुम्हाला, 10 पैसे द्या म्हणली मला.
निघाल्या बायका सगळ्या पंढरपूरला निघाल्या त्या दिवशी. आता उद्या एकादश आहे म्हणताना आज या निघाल्या, 2 दिवस एकादश आहे म्हणता निघाल्या. निघाल्या की म्हणली नवऱ्या बाया निघाल्या, आता उद्या परवाची जाणार तर मला बी पैसे द्या. त्यानं किती दिले? 10 पैसे दिले तिला. आणि एवढं बाजरीचं पीठ घेतलं तिनं, आणि एवढ्या कन्या भरडिलेल्या, कन्या तांदूळ तर नव्हतेच हो. आणि मग ती कन्या भरडल्या आणि एवढ्या एवढ्या कन्यासोबत घेतल्या आणि एवढं बाजरीचं पीठ घेतलं तिनं सोबत. आणि आपली फाटकी चिंदी होती, एक गटुडं बांधलं, लेकरावून हात फिरवला, लेकरा बाळावून बसा म्हणली मी येते 2 दिवसात, खावा कसं तरी म्हणली कणा पाणी करून शिनी मी काका मावशीला येते भेटून. रुक्मिणीला काका म्हणायची आणि रुक्मिणीला मावशी म्हणायची. तिच्या मनात भाव नव्हता, तिला कुठलंही मनात तिच्या काही कुठलं पापाचं संशय नव्हता तिला, म्हणून असं बोलायची तिनं. मग आता गेल्या ह्याने बसणं चालल्या, आता हिच्याकडे पैसे नाही तर बसला जायला, आता कुठून जाते म्हणून करता हिनं काय केली, अर्ध्या वाटत गेली आणि गेल्या का नाही तरी ह्या बसल्या बसमध्ये की गेल्या. आता हिनं चलायली डोक्यावर गटुडं ठेवून शिनी. बघा देवाची भावना कशी आहे, जो मनानं मोकळा असेल त्याच्याजवळ बरोबर देव राहतो, सांज सकाळ मागपुडीसारखा देव हिंडत असतो तिच्या. मग हिनं गेली अर्ध्या वाटत गेली का नाही तर शिव ओलांडली की देवानं इमाईन झालं भरा रा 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 त्याला पालखी धाडली. बस बाई म्हणले, बस म्हणले पालखीमध्ये, बसली पालखीमध्ये की गेली. पंढरपूर लांब आहे म्हणता, पंढरपूरच्या अलीकडे शिव आहे, त्या शिवावरच तिला उतरलं. म्हणले बेटा कुणाला सांगू नको की मी पालखीत आले किंवा मी इमानात आले, असं कुणाला सांगू नको बरं का. नाही म्हणली काका तुम्हाला येड लागले का म्हणली, मी कशी सांगन कुणाला, नाही सांगत म्हणली. गेली आपलं बस स्टँडला, ह्या बायाला विचारते, ओ मामा आमच्या बाया आल्या का, ए मावशी आमच्या बाया आल्या का हो. ती उतरल्या तोवर खान माया शिंदळबुडी, तिचं नाव शिंदळबुडी ठेवलं हे. बघा किती घाण बोलतात हे बाया. तर तिचं नाव शिंदळबुडी ठेवलं. अगं शिंदळबुडी आली की म्हणले आपल्या आधी कुणाच्या गाडीत आली की कुणाच्या नाही की बाई म्हणल्या. आणि काही काय चांगली आहे का म्हणल्या, आणि हिला नको म्हणलं त्या फलाण्या बाईला घ्यायला, तर हिलाच घेतलं संघ म्हणल्या. हा तर ती म्हणते अगं चला, तुम्ही काय बघितलंय का, ती डोळ्यानं बघावं आणि कानानं ऐकावं तेव्हा स्वतः खरा माणूस म्हणावा, नाही तर त्यानं शेण खाल्लं म्हणलं की आपण बी शेण त्याच्याबरोबर खाल्लं म्हणायचं का. खरंच ऐकावं, कानानं ऐकावं न नजरेनं बघावं. आता ह्यांना देव कुठला नजरी पडतो, यांच्या पोटात पाप, ह्यांना कशाला देव भेटतोय. झाला आले गेले, आल्या आलाव का, आला माय म्हणल्या, चला म्हणल्या. गेल्या की नांदुरकीच्या झाडाखाली बसले, आपलं आराम केल्या, थोडं ऊन झालं म्हणून बसल्या. गेल्या चंद्रवणीला गेल्या, चंद्रभागीला गेल्या. म्हणजे जावा सगळ्याजणी, म्हणली मी गबाळ सांभाळते म्हणली पिशव्या सगळ्याच्या, सगळ्याच्या घरात गटुडे होते तेव्हा, कुठाला पिशव्या होत्या त्यावेळेस, गटुडे बांधायचे डोक्यावर आणि चलायचं. ती गटुडे ठेवले आणि म्हणजे जावा तुम्ही सगळ्याजणी आंघोळीला चंद्रभागीला, आणि मी येते म्हणली पुन्हा जाते. ह्यांनी गेल्या तर हिनं बसली नांदूरच्या झाडाखालीची झोप झाली एक चांगली. गेले नांदूरच्या झाडाखाली तिथे गेले की ह्याने आंघोळ्या केल्या, कपडे धुतले की आल्या आपलं. आल्या बराबर ह्याने काय केल्या, आता म्हणजे तुम्ही बसा म्हणली मी जाते म्हणली. आता हिनं आपली फाटकी चिंदी होती ती घेतली, काकामध्ये बांधली फाटकी चोळी घेतली की गेली इंद्रवणीला आंघोळीला. इंद्रवणीला आंघोळ केली, 5 प्रदक्षिणा मारल्या तेवढ्या इंद्रवणीला तिनं, 5 प्रदक्षिणा मारल्या आणि कोपरापासून हात जोडले.
आणि कोपरापासून हात जोडून इंद्रवणीला म्हणली, अगं माय म्हणली इंद्रवणी, मी तुझ्यासाठी कुठून आले म्हणली, कुठल्या कुठून आले म्हणली, आणि तू मला भेट का देत नाहीस म्हणली, चल ये म्हणली मला भेटीला बाहेर. इंद्रवणी थरथरा कापली आणि बाहेर आली पाण्यातून आणि तिला नमस्कार केला तिला वाकून. कुणाला देव भेटला हो? ह्यांना भेटला का? नाही भेटला, हिला देव भेटला. मग दंडवत टाकले, पाच परदेशना घातले, दंडवत टाकला, कोपरापासून हात जोडले की जाते माय म्हणली, जा माय म्हणली, तुला माझा आशीर्वाद आहे म्हणली. आली आली की हे म्हणल्या माय आली गे शिंदळबुडी आली बघा, आली म्हणल्या त्या ती आली की त्यांच्यावर आराम केली, बसली. मग आता ह्यानी तो त्यांनी जिथं ह्यानी कुणी शाबू केला, कुणी भगर केलं, कुणी रताळे उकडले, मग कुणी काही कर काय, आता काही 12 प्रकार खायला एकादशीचं म्हणल्यावर. मग आता गेले की ह्यानी गे म्हणल्या आम्ही जाऊन येता म्हणल्या, म्हणजे जावा तुम्ही काका मावशीला जाऊन फराळ देऊन या म्हणल्या, पुन्हा मी जाते म्हणली. त्यांची पेटलेली चूल होती, त्या चुलीवर त्यांनी आपले इस्तू मिस्तू होता, तिच्याजवळ काय दोन रताळे, काय नको दोन रताळे तिच्याजवळ, ती दोनच रताळे तिने उकडले आणि ह्या गेल्या दर्शनाला. दर्शन करून आल्या, तिथं फराळीचं ठेवलं, दर्शन कदोरीचं झाले, रताळे उकडायचे झाले. म्हणले गेला काका मावशीला दिलं का? हो म्हणल्या दिला. मग हिनं कुठली काका मावशी आणली का म्हणले, काका मावशी, काका मावशी दान कसला लागलाय म्हणल्या हिनं. झालं गेली, हिनं गेली, ह्या आल्या बसल्या नांदुरा झाली, म्हणले आता फराळी करा तुम्ही बसा म्हणले, मी येते जाऊन आता. अगं काहीतरी खाऊन जा की आमच्या बरोबर फराळीचं. नाही नाही म्हणली, मी त्यांना चारल्याशी मी नाही खात म्हणली. बरं म्हणले. गेली हिनं की लगेच रावळाला पाच परदेशांना टाकला, कोपरापासून दंडवट टाकला, पाच खाली दंडवट टाकले की गेले. बडवे हिला जाऊ दिना झाले मधी, बडवे पुजारी म्हणतात त्यांना, आताचे लोक त्यांना बडवे म्हणतात, बडवे जाऊ दिना झाले. ए म्हणली माझे काका मावशीसाठी मी भेटीला आले म्हणली, तेवढ्या लांब मला का जाऊ देत ना म्हणली बोलायला, आ मला जायचंय म्हणली मधी. धटवून तेवढ्या गर्दीतून तिनं घुसली आणि मध्ये गेली. आणि मग विठ्ठलाला म्हणती दे काका मावशी या म्हणली खाली फराळ करायला, आम्ही रताळे आणले तर म्हणली तुमच्यासाठी उकडून, चला या म्हणली खायला. आता उतरले खाली रुक्मिणन विठ्ठल खाली उतरले इटाच्या, आणि खाली उतरून तवर इकडं बडव्याचा गोंधळ उठला, देव नाही तर देव नाही इटवर, रुक्मिण नाही इटवर, देव नाही तर इटवर, रुक्मिण नाही इटवर, लोकांचा गोंधळ उठला इकडं. तवर गेले की ह्याने काय केलं, ते तिचे दोन दोन घास होते रताळ्याचे, रुक्मिणीनं दोन घास खाल्ले, दोन घास हिनं खाल्ले दोन घास. आणि म्हणले बेटा किती छान बनवलीस तू रताळे, किती चव लागायली तुझ्या रताळ्याला, किती चांगले तुझ्या रताळे लागायलेत. रुक्मिण काय म्हणली, माय हे बघ ह्या खुंटीवर माझे सवळे आलेत, ती दोन सवळे घे आणि ही एवढं समोरला फराळीचं आहे तेवढं गोळा करून घे आणि तू खा म्हणली पोटाला पोट.
घेते की म्हणजे मावशी, हां घेते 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 म्हणजे लगेच ते खुटीवरचा शाल तोवर तर हे जाऊन इटवर थांबले. लोकांची गर्दी, एकादशी दिवशी, एकादशी बारशीची गर्दी, देवाला एकादशी दिवशी आणि त्यांच्या वारा दिवशी मंदिरात राहावंच लागतं. मग आता लय म्हणली तेवढं उचलली की शालू नेसला, खुटीवरचं सवळं घेतलं नेसलं, तेवढं फराळीचं जमा केलं, दुसऱ्या दोन शालू होते एका शालूमध्ये बांधलं की आली डोसक्यावर गटोडं ठेवून. म्हणल्या ह्याने बघितल्या नांदूरच्या झाडाखाली की म्हणल्या अगं बाया, म्हणल्या शिंदळ बुडी आली की कुणाला लुटली की काय नाही की त्या का नवी साडी बी घेऊन आली, एवढं मोठं गटुडं मागलं, कुण्या बाबाला लुटली की कुण्या बाबाला, ह्यांच्या पोटात पाप. म्हणून देव बी वाटोळं करतोय आपोआप, त्याला वाटोळ कर म्हणण्याची गरज नाही देवाला. देव बी सगळं त्याला सगळं कळतं देवाला. मग आता आली सगळे नांदूर खाली खाली लोक बसलेले, त्यांना म्हणले ए खा माझी फराळ, माझी फराळ करा, माझी फराळ करा, माझी फराळ करा. ती बाय म्हणता कुठून आणलीस ग शिंदळबोडे, कुठून आणलीस? आता मी म्हणले माझ्या मावशीनं काकानं दिले. कोणची मावशी काका? आणि मंदिरात नाही का म्हणले देवळामध्ये, त्यांनी दिले का तुला? काय लबाड बोलतीस ग माय, काय लबाड बोलायचं आहे ग माय, एक बोलायला लागल्या का तिला. पण हिनं लक्ष नाही दिलं. हिनं काय केली, गेली की आपलं लगेच सगळ्याला पाहून बाळ गोपाळ जमल्या लोक तेवढी पंगत घालून टाकली. पुण्य कुणाचं झालं हो जास्त? वाईट म्हणणाराचं झालं का बोलणाराचं झालं? आता काय करायचं? आता दुसऱ्या दिवशी बारस.